खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बऱ्याच जणांना असं वाटत होतं की फक्त नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई तीनच ठिकाणी असणार की काय ह्या भरती, तसं नाही, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही भरती असते मित्रांनो. सगळी डिटेल माहिती घेऊन आलेलो आहे. आणि मी तुम्हाला हे पण सांगत होतो, भले तुमचं तमिळनाडूमध्ये येऊ द्या सेंटर, पण जायचं तर आहेच मित्रांनो. ठीक आहे, तेवीसशे प्लस जागा आहेत, म्हणजे पुन्हा अशी संधी येणे नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळं फुल अँड फायनल जी काय ताकद लावायची तर आता आपल्याला ही ताकद लावायची आहे. तर सगळी माहिती आपण पाहूया मित्रांनो. एक्झाम सेंटर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये असणार आहे आणि आता घाळ राहायचं नाही. परीक्षा मित्रांनो या ठिकाणी कधीही कोणत्याही क्षणी हॉल तिकीट डिक्लेअर होऊ शकते, लक्षात ठेवा. हॉल शॉर्ट टिक शॉर्ट लिस्ट लागण्याची तर मी तुम्हाला सांगितलंय कुठलीही या ठिकाणी शक्यता मला दिसत नाही. वन पर्सेंट शक्यता आपण म्हणू शकता, नाईन्टी नाईन पर्सेंट कुठलीही शॉर्ट लिस्ट लागण्याची शक्यता दिसत नाही. बाकी डायरेक्ट या ठिकाणी हॉल तिकीट, डायरेक्ट या ठिकाणी एक्झाम डेट. त्यामुळे आता आपण काय काय करायचं मित्रांनो, पूर्ण संपूर्ण संपूर्ण जे काय करायचं फुल अँड फायनल फायनल ताकद लावायची, फापड पसारा करत बसायचं नाही. तुमचं टार्गेट आता फक्त फायनल लिस्टमध्ये नाव आणण्याचंच असायला पाहिजे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. परीक्षा अवघड नसते. जसं आपली पाठीमागचे विद्यार्थी जसं या ठिकाणी स्पष्टपणे सांगतात, सर माझं नाव या ठिकाणी शिपाई भरती जिल्हा न्यायालयामधून या ठिकाणी धुळेमधून आलं. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, आपण दिलेल्या नोट्समधून सगळं आलं. म्हणजे फक्त योग्य कंटेंट तुमच्या हातामध्ये पडणं आता शेवटच्या या दिवसामध्ये खूप गरजेचं आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये ताकद असायला पाहिजे की या पद्धतीने तुमचं या ठिकाणी काय पाहिजे, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं पाहिजे. मग भले या ठिकाणी ती शिपाई भरती असू द्या किंवा या ठिकाणी जर आपण बघितलं तर लिपिक भरती असू द्या. ओके, भरपूर या ठिकाणी पाठीमागच्या विद्यार्थ्यांनी आपलं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आणलं केवळ आणि केवळ आपलं कंटेंट वापरून. मग या कंटेंटमध्ये मी जे काय देतोय त्या कंटेंटमध्ये ती ताकद आहे मित्रांनो. आणि यावेळेस तर आपण एकदम जबरदस्त मित्रांनो या ठिकाणी क्वालिटी कंटेंट आणलेला आहे, ज्या पद्धतीने तुम्ही सुद्धा म्हणू शकता की सर जसं या ठिकाणी आशा यांचं या ठिकाणी नाव आलेलं आहे आशासाठी, जसं या ठिकाणी सांगत आहे की सर तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी काय माझं एक्झाम पास झाली. जसं या ठिकाणी अश्विनी संसारे सांगत आहेत की सर आपल्या या ठिकाणी जे दिलेलं होतं स्टडी मटेरियल तर त्याच्यामुळे खूप मदत झाली आणि माझं सिलेक्शन झालं. तर ह्या पद्धती कित्येक नाव आहेत. आदर्श शिंदे सांगत आहेत या ठिकाणी की thank you so much. फक्त सांगत नाहीत मित्रांनो, तर या ठिकाणी त्याचं लि-, लिस्टमध्ये जे नाव आलेलं आहे त्याचा स्क्रीनशॉट पाठवत असतात की सर या ठिकाणी thank you so much sir, तुमच्या या ठिकाणी तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी रिटर्न एक्झाम क्लिअर झाली. तर मित्रांनो वाट बघतोय की तुम्ही कधी मला तसा स्क्रीनशॉट पाठवणार आहात, त्याची सगळी या ठिकाणी मित्रांनो मी दिवस रात्र या ठिकाणी करतो, त्यासाठी मेहनत करत आहे. ठीक आहे, कुठलीही कमी तुम्हाला ठेवत नाही. आता बऱ्याच जणांनी दुसऱ्या वेगवेगळ्या बॅचेस घेतलेल्या आहेत किंवा बऱ्याच जणांकडे स्वतःचे पुस्तक आहेत, सेल्फ स्टडी चालू आहे आणि त्यांना प्रॅक्टिससाठी, कारण प्रश्नपत्रिका जेवढ्या तुम्ही जास्त सोडवाल या भरतीसाठी, कारण याची काठीण्य पातळी तुम्हाला तर माहिती एकदम हाय नसते, ओके, मॉडरेट लेवलची असते, त्यामुळे जेवढ्या जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका म्हणजे किती, कमीत कमी दोनशे तरी सोडवा. सध्या आपण दोनशे प्रश्नपत्रिका उपलब्ध ऑलरेडी केलेल्या आहेत, रेडी आहेत. डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी पेमेंट फक्त शंभर रुपये करून पा-, त्याचा स्क्रीनशॉट पाठवला या नंबरला, या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला, तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जातं. असं नाही की आज दोन दिल्या उद्या दोन दिल्या, असं नाही. ऑलरेडी आपल्याकडे हे सगळं तुम्हाला रेडी करून दिलेले आहेत स्पष्टीकरणासह. काय केलेलं आहे मित्रांनो, सविस्तर स्पष्टीकरणासह. ओके, ही ऑफर मर्यादित तासांसाठी आपण ठेवलेली आहे. त्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी करणार असाल तर या नंबरला एकदा कॉल करून विचारा की सर ही ऑफर चालू आहे का. हे कोणासाठी आहे, तर ज्यांच्याकडे ऑलरेडी कुठली तरी बॅच घेतलेली आहे किंवा ऑलरेडी तुमच्याकडे कुठलं तरी कंटेंट आहे, नोट्स आहेत, तर त्यांनी काय करायचं आहे, ह्या दोनशे प्रश्नपत्रिका बिंदास या ठिकाणी परीक्षेच्या अगोदर दोन वेळा तरी काय करायचे, रिवाईज करायचे आहेत. किती? दोन वेळा. जर तुमच्याकडे काहीच नसेल कंटेंट, म्हणजे दुसऱ्या कुठल्या नोट्स पण नाहीत, कुठलं पुस्तक पण नाही, कुठली बॅच पण लावली नाही, तर तुम्हाला मित्रांनो नोट्सची गरज पडेल. मग ह्यामध्ये त्या दोनशे प्रश्नपत्रिका पण तुम्हाला भेटून जातात, सर्व नोट्स प्रत्येक विषयाच्या पण भेटून जातात, शॉर्ट नोट्स पण भेटून जातात, दोनशे प्रश्नपत्रिका आहेत, व्हिडिओ लेक्चर पण आहेत आणि हे पण केवळ आणि केवळ दोनशे चाळीसमध्ये ऑफरमध्ये तुम्हाला भेटत आहे. त्यामुळं ज्यांच्याकडे कुठली बॅच लावली नाही किंवा सेल्फ स्टडीसाठी काहीच नाही दुसरं, तर त्यांनी बिंदास काय करा मित्रांनो, परिपूर्ण बॅच घ्या, फक्त दोनशे चाळीसमध्ये आहे. याची ताकद काय आहे ते तुम्हाला पाठीमागे स्क्रीनशॉट मी दाखवलं. डायरेक्ट सिलेक्शन लिस्टमध्ये विद्यार्थ्यांनी नाव आणलेले आहेत आणि यामध्ये तर भरपूर सारा अपडेट मित्रांनो यावर्षी आपण दिलेलं आहे. ओके, तर कसं घ्यायचं आहे ते तो तुम्हाला माहितीच आहे. फक्त काय करायचं मित्रांनो, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फक्त दोनशे चाळीस फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तुम्हाला हे सगळं कंटेंट तात्काळ उपलब्ध करून दिलं जातं, बॅचमध्ये ॲड केलं जातं, हे सगळं कंटेंट तुम्हाला भेटून जातं. हे पी डी एफ स्वरूपामध्ये ज्या नोट्स आहेत त्या तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता, प्रिंट काढू शकता, व्हिडिओ लेक्चर कितीही वेळा पाहू शकता, प्रश्नपत्रिका रिवाईज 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 करायच्या आहेत. दोनशे प्रश्नपत्रिका यामध्ये तुम्हाला भेटून जातील. सविस्तर प्रत्येक विषयाच्या नोट्स भेटून जातील, शॉर्ट नोट्स भेटून जातील, व्हिडिओ लेक्चर तुम्हाला या पद्धतीने सांगितल्या पद्धतीने अगदी बेसिकपासून भेटून जाईल. सांगणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही भरकटला नाही पाहिजे. शेवटच्या दिवसामध्ये तुमच्या हातामध्ये तेच कंटेंट पडलं पाहिजे जे क्वालिटी आहे, जे तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जाण्याची क्षमता ठेवत आहे. नाहीतर तुम्ही वाचताय काहीतरी यू पी एस सीचं किंवा वाचताय पोलीस पाटलाचं, तसं होऊ नये. ज्या भरतीची तयारी करत आहात ते क्वालिटी कंटेंट तुमच्याकडे पाहिजे आहे. काही विचारायचं असेल या नंबरला बिंदास कॉल करा आणि बिंदास तुमच्या शंकाचं निरसन करा. आता आपण बॉम्बे हायकोर्टच्या अधिकृत वेबसाईटवरती आलेलो आहे मित्रांनो, आणि इथूनच मी तुम्हाला काय करणार आहे तर कोणत्या कोणत्या ठिकाणी एक यांनी यांनी एक्झाम सेंटर्स पाठीमागच्या भरतीमध्ये दिलेले होतं ती मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर त्याची मित्रांनो आपण काय केलेले आहे, पी डी एफ याच वेबसाईटवरून उपलब्ध केलेले आहे. उलट याच्या तर जागा खूप कमी होत्या. जी भरती या ठिकाणी चौदा एक दोन हजार पंचवीसला आली होती, कधी चौदा एक दोन हजार पंचवीसला क्लर्क पदासाठी आली होती. याच्या तर जागा खूप कमी होत्या मित्रांनो, फक्त सत्तावीस हजार विद्यार्थी या ठिकाणी या परीक्षेला बसणार होते. त्यांची ही सगळी लिस्ट पण आहे आणि कोणत्या एक्झाम सेंटर आहे, कुठं आहे, अगदी सर्व त्यांच्या त्यांच्या काय केलं होतं नावापुढं काय केलं होतं मित्रांनो, त्यांच्या एक्झाम सेंटरचं या ठिकाणी त्या पद्धतीने नावं दिलं होतं, एकदम नियोजित पद्धतीने, कुठलाही गोंधळ नाही, कुठलाही गडबड नाही. ठीक आहे, यांची काय झाली होती त्यावेळेस शॉर्टलिस्ट लागली होती, कारण त्यांची परीक्षा फी शंभर रुपयेच घेतली होती. आता आपली शॉर्टलिस्ट लागणार नाही मी का म्हणतो आहे, कारण आपल्याकडून हजार रुपये घेतलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे त्यांची शॉर्टलिस्ट लागली होती. या ठिकाणी जवळपास सदोतीस हजार विद्यार्थी होते मित्रांनो, त्यातले सत्तावीस हजार विद्यार्थ्यांना परीक्षा या ठिकाणी काय करण्यात आली होती, परीक्षा देण्याची संधी भेटली होती. आता आपण एवढं सुदैवाने चांगले आहेत, नशीबवान आहात की आपल्याला डायरेक्ट सगळ्यांना संधी भेटण्याची दाट शक्यता आहे, कारण आपल्याला घेतानाच त्यांनी काय केले, हजार हजार रुपये फी घेतलेले आहे. त्यामुळे तुम्ही ताण घेऊ नका, पूर्ण फोकस अभ्यासावरती द्या. मग हे जे काय आता एक्झाम सेंटर आहे, हे जे सत्तावीस हजार विद्यार्थी होते त्यांना या ठिकाणी त्यांच्या नावापुढं डायरेक्ट कोणत्या ठिकाणचं आहे, बाबा तुम्हाला कोणतं ठिकाण अलॉट झालेलं आहे, डायरेक्ट ॲड्रेस या ठिकाणी दिलेला होता. मग आपल्याला ह्या ॲड्रेसची काही जास्त घेणं देणं नाही, हे जे सत्तावीस हजार विद्यार्थ्याची यादी पाहायची पण गरज नाही. फक्त आपल्याला एक्झाम सेंटर कुठं कुठं येऊ शकतात ते आपल्याला बघायचं आहे. कारण भरपूर विद्यार्थी घाबरलेले होते की नेमकं बाबा आता तीनच ठिकाणी येणार का, तसं नाही. इथं जर बघा तुम्ही काय सांगितलेलं त्यांनी स्पष्टपणे, तर या ठिकाणी पहिलं मुंबईमध्ये आलेलं आहे, दोन नंबरला ठाणेमध्ये सुद्धा दिलेलं आहे, तीन नंबरला पुणे या ठिकाणी सुद्धा त्यांनी एक्झाम सेंटर दिले. हे फक्त सत्तावीस हजार विद्यार्थ्यांसाठी इतकी सारी एक्झाम सेंटर दिले मित्रांनो. ओके, फक्त किती सत्तावीस हजार. आता किती आहेत, तर आता जर आपण बघितलं तर मित्रांनो चार लाख ते पाच लाख विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. ओके, याचा अर्थ सगळेच परीक्षा देत नसतात हे लक्षात ठेवा, कारण कोणाच्या आत्याने सांगितले, कोणाच्या मामाने सांगितलं, कोणाच्या काकाने सांगितलं, मित्रांनी, मैत्रिणींनी, म्हणून विद्यार्थ्यांनी बरेच फॉर्म भरलेले आहेत. यातले माझ्या अंदाजाने जर आपण बघितलं जर पाच लाख फॉर्म आले असतील तर एक अप्रॉक्सिमेट मित्रांनो चार लाख विद्यार्थी परीक्षेला जात असतात. ठीक आहे, त्यातले अभ्यास करणारे पन्नास साठ हजार विद्यार्थी कट्टर असतात. आपले आपण तेच गृहीत धरले की आपण हे पन्नास साठ हजार विद्यार्थी कट्टर ओके अभ्यास करणारे, म्हणून मी तुम्हाला एवढं मार्गदर्शन या ठिकाणी करत असतो. मग इथं जर आपण बघितलं तर सेंटर बघा, मुंबई आहे, ठाणे आहे, ठीक आहे, मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, लातूर आहे, नांदेड आहे, अहमदनगर आहे, जळगाव, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर. तर हे कशासाठी सत्तावीस हजार विद्यार्थ्यांसाठी. परंतु आता आपली भरती किती आहे मित्रांनो, तर आताची जर आपण बघितलं, आताची भरती मित्रांनो खूप मोठी आहे. शिपाईच्या जवळपास साडेआठशे जागा आहेत, लिपिकच्या मित्रांनो एवढ्या मोठ्या आहेत, बाकीच्या स्टेनोग्राफरच्या आहेत, म्हणजे तेवीसशे प्लस जागांची आताची ही भरती आहे. आताची सध्याची जर आपण या ठिकाणी बघितलं म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडून एकतर हजार हजार रुपये त्यांनी फी घेतलेली आहे, त्यामुळे शॉर्टलिस्ट लागायची कुठंच या ठिकाणी त्यांनी काय केली नाही मित्रांनो, शक्यता सोडलेली नाही. सुज्ञ लोकांना पटकन समजून येतं की शॉर्टलिस्ट लागणार नाही. ओके, आणि जे विद्यार्थी थोडेसे या ठिकाणी पुन्हा पुन्हा सतत विचार करण्याची त्यांची सवय असते ते पुन्हा तेच विचार करतात की लागली तर काय करू, मग लागल्यानंतरच अभ्यास करतो, हॉल तिकीट आल्यानंतर माझं नाव आल्यानंतरच अभ्यास करतो. ठीक आहे, मग आता एवढ्या साडेचार लाखातनं तुम्ही एवढा म्हणजे जर हे असाल, तरबेज असाल किंवा एवढं क्वालिटी तुमचे ऑलरेडी अभ्यास झालेला आहे तर तुम्ही तो निर्णय घेऊ शकता की बाबा मी हॉल तिकीट आल्यावर दोन दिवसात अभ्यास करतो आणि पास होतो. ठीक आहे, ती तुमची दुनियाच वेगळी आहे, तुम्हाला सांगण्यात काय अर्थ नाही. परंतु जे विद्यार्थी या ठिकाणी असं सु या ठिकाणी दूरदृष्टीचे असतात की बाबा हजार रुपये फी घेतली म्हणजे माझं नाव येणार, ओके, मी फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे, पहिली गोष्ट. आता नाव येणारच असं आहे का नाही, जर तुम्ही फॉर्मच चुकीचा भरला असेल तर या ठिकाणी नाव ते कट पण करू शकतात, लक्षात ठेवा. काही विद्यार्थ्यांचं यापूर्वी त्यांनी केलेलं आहे, परंतु तुम्ही फॉर्म पण ओके भरलेला आहे तर तुम्हाला काहीच ताण घ्यायची गरज नाही. बिंदास तुम्ही अभ्यासाला लढा मित्रांनो. हजार रुपये फी घेतलेली आहे, शॉर्टलिस्टची काही शक्यता नाही. डायरेक्ट यानंतर आता काय होणार, भरतीचा असेल तर तीस गुणांचा तुमचा पेपर होईल मित्रांनो डायरेक्ट या ठिकाणी. जर तुम्ही लिपिकचा भरला असेल तर लिपिकचा तुमचा नव्वद गुणाचा पेपर होईल, म्हणजे सुरुवातीला लेखी परीक्षा असणार आहे, त्यानंतर मग पुढच्या या ठिकाणी टेस्ट होतील. तर सगळ्यांनी या ठिकाणी आता आपण लेखी परीक्षेवरती तुटून पडायचं आहे.
हेच आपलं काय करायचं, प्राधान्य आपण ठेवायचं. जर तुम्ही लेखी परीक्षेची तयारी करत असाल शिपाईसाठी तीस गुणांचा तुमचा पेपर असणार, लिपिकसाठी तयारी करत असाल तर तुमचा नव्वद गुणांचा पेपर असणार आहे. आपल्या ह्या दोनशे टेस्टमध्ये तुम्हाला लिपिकचे पण दिलेले आहेत प्रश्न, त्या त्या पॅटर्ननुसार हे जे काय पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसार मित्रांनो लिपिकचे पण दिलेले आहेत आणि शिपाईचा असेल तर शिपाईचा सुद्धा दिलेला आहे आणि ड्रायव्हरचा असेल तर ड्रायव्हरचा सुद्धा त्या त्या पॅटर्ननुसार तुम्हाला सर्व कंटेंट दिलेलं आहे. प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, शॉर्ट नोट्स दिलेले आहेत, डिटेल नोट्स दिलेले आहेत, सगळं काही तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त काहीच करू नका. जर तुम्ही माझा उपदेश मानत असाल तर बिंदास मित्रांनो या ठिकाणी पुरेपूर विश्वास ठेवून अभ्यासाला सुरुवात करा. मागच्या भरतीतही विद्यार्थ्यांनी विश्वास टाकला, त्यांना त्यांच्या त्यांच्या निश्चित स्थळापर्यंत पोहोचवलं मित्रांनो. आत्ताही हजारो विद्यार्थ्यांनी विश्वास टाकलेला आहे, त्यांनाही त्यांच्या त्यांच्या निश्चित स्थळापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. जी काही या ठिकाणी तुम्हाला कमतरता लागेल सगळं काही तुम्हाला या परिपूर्ण बॅचमध्ये दिलं जाणार आहे. आणि तुम्हाला वाटते की नाही मला ऑलरेडी मी कुठली तर बॅच घेतली किंवा माझ्याकडे ऑलरेडी कंटेंट आहे, तर फक्त प्रश्नपत्रिका पण तुम्ही घेऊ शकता. फक्त प्रश्नपत्रिका शंभर रुपयामध्ये भेटतील, दोनशे प्रश्नपत्रिका आणि संपूर्ण बॅच फक्त आणि फक्त दोनशे चाळीसमध्ये भेटत आहे. त्यामुळं मित्रांनो एकतर प्रश्नपत्रिका घेऊ शकता, तुम्हाला वाटते दुसरीकडे आहे माझ्याकडे कुठली बॅच किंवा कंटेंट आहे दोनशे प्रश्नपत्रिका, तुम्हाला वाटते मला सगळंच या ठिकाणी आपल्या EXAMWADIचं घ्यायचं आहे तर नक्की मित्रांनो दोनशे चाळीसची तुम्ही घेऊ शकता. बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला अधिक माहितीसाठी कॉल करा, व्हॉट्सअप करा किंवा माहिती समजली असेल तर डायरेक्ट याच नंबरला काय करायचं, फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला बॅचमध्ये ॲड केलं जाईल, सगळं कंटेंट तुम्हाला या ठिकाणी भेटून जाणार आहे. त्यामुळे आता घाबरू नका. परीक्षा केंद्र यावेळेस मित्रांनो मी तुम्हाला सांगितलंच कित्येक जिल्ह्यामध्ये पाठीमागच्या वेळेस तर एवढ्या कमी आल्या जागा असून एवढ्या ठिकाणी दिलं होतं, आता तर एवढ्या जागा आहेत म्हटल्यावरती विचार करा मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सेंटर येऊ शकतं. त्यामुळं बिलकुल ताण घेऊ नका, आपला अभ्यास नव्हे परिपूर्ण पूर्ण ताकद लावा, ठीक आहे, पूर्ण ताकद लावा. तेवीसशे प्लस जागा म्हणजे not a joke मित्रांनो, ठीक आहे, तेवीसशे प्लस जागा महाराष्ट्रामध्ये नोकरी आणि या ठिकाणी कोणताही अनुभव नसताना आपण या ठिकाणी पात्र झालेलो आहोत ह्या परीक्षेसाठी आणि फॉर्म भरलेला आहात. तर आता कुठलीही कसर तुमच्या बाबतीत सोडू नका, तुमच्या बाजूने आपण कमी पडता कामा नये, ठीक आहे. मी माझ्या बाजूने तर परिपूर्ण ताकद तुम्हाला या ठिकाणी जी काय मेहनत माझ्या बाजूने घ्यायची आहे ती लावत आहे मित्रांनो, तुम्ही तुमच्या बाजूने लावा. दोन्हींचा जर संगम झाला तर मला नाही वाटत दुनियामध्ये अशी कोणती ताकद आहे की आपल्याला सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येण्यापासून अडवू शकते. व्हिडिओ माहिती पण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, पुढचं बेल आयकॉन दाबा म्हणजे नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे सगळे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. आणि महत्त्वाचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे मोफत टेलिग्राम चॅनलची, जेणेकरून वेगवेगळे अपडेट त्या ठिकाणी भेटत राहतील. धन्यवाद.